हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? बरे असाल? मी पण मस्त आहे आणि मजेत आहे. मस्त छान छान अशी आमची दोघांची पण मॉर्निंग झालेली आहे आणि अयांश आत्ताच उठलेला आहे म्हणून खूप सायलेंट आहे तो. आणि हो फ्रेंड्स, कालची व्हिडिओ कोणी कोणी बघितला आहे प्लीज कमेंट करून सांगा आणि सर्वांची पूजा कशी झाली ते पण कमेंट करून सांगा. आमची पूजा तर खूप छान झालेली आहे. पूजेचा व्हिडिओ करायला मिळालेला नाही कारण की पूजेवर बसलेली होती मी म्हणून. आणि काही काही छोटे छोटे क्लिप घेतले आहेत ते तुम्हाला शॉर्टमध्ये बघायला मिळेल, तर बघून घ्या. आणि लाईव्ह चालू होतं तेव्हा तर लाईव्ह आहे टाकलेला आहे याच्यामध्ये यूट्यूबवर, तर ते पण तुम्ही बघू शकतात. आजचा दिवस तर खूप छान आहे. तो कशामुळे, कारण की आम्ही आहोत सोनार आणि आज आमचा त्योहार आहे, म्हणजे तो जिवतीचा प्रकार असतो. जिवती आहे आज. तर ते जिवती कशी असते तुम्ही बघितले की नाही ते माहिती नाही, मी तुम्हाला दाखवते कशी असते. जिवतीची पूजा केली जाते, तर मी तुम्हाला काही जिवती दाखवते कशी असते आणि ते कुठे कुठे लावायची असते म्हणून. बघा, हा दार आहे की नाही आमच्या, बघा दिसत असेल तुम्हाला. अशी दाराला आपण जिथं देवपूजा असं करतो तिथे पण मंदिरामध्ये आपली जे पण विद्येची देवता असते, जसे पुस्तकं वगैरे पण असतात तिथे पण आपल्याला ते लावता वगैरे येते. ही ज्योती फक्त सोनार लोकच लावतात आणि सर्वांच्या घरी वगैरे जातात लावायला, दरवाजावर लावतात आणि बाकीचे लोक आहेत ते दक्षिणा वगैरे म्हणून पैसे वगैरे पण देतात. आणि हो फ्रेंड्स, आमची तर खूप मज्जा राहायची जेव्हा ज्योती यायची तेव्हा, कारण की आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा दुसऱ्यांच्या घरी लावायला जात होतो ना, तर खूप सारे पैसे मिळायचे. खूप सारे पैसे म्हणजे प्रत्येकांच्या घरी गेल्यावर एक एक दोन दोन रुपये असे मिळायचे. आधी पैसे जास्त काही देत नव्हते, आता भरपूर देतात. आज जर गेले की 10, 20 किंवा 100ची नोट, 50ची नोट असे देऊन देतात. जेव्हा आम्ही छोटे होतो तेव्हा 1-2 रुपयाचं असं चालत होता. खूप मजा राहायची. मस्त मस्त सकाळ झाली की उठावा, मग आईला ते जिवती चिपकवायसाठी चिकी म्हणतात, गोंदसारखं ते बनवून मागायचं. ते कणकीचं बनते, थोडंसं कणिक आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला शिजवलं की त्याला जरा चिकी येते, तर असं ते चिकी तयार करत होतो. आणि रात्रीच किंवा त्याच्या आदल्या दिवशी पप्पा मस्त ते जिवतीचे ताव म्हणतात, असं बॅनरसारखं राहते, ते घेऊन आणत होते. मस्त त्याला कट वगैरे करून द्यायचे आणि त्याच्यावर थप्पा वगैरे पण मारून देत होते आणि मस्त कटिंग वगैरे करून ठेवत होतो. मग दुसऱ्या दिवशी आम्ही ते लावायला न्यायचं की आपल्याच एरियामध्ये लावायचं. खूप ठिकाणी दूर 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 आम्ही जात होतो लावायसाठी, कारण की पैसे व्हायचे ना. मग पैसे झाले की आपली मज्जा राहायची, मस्त काही पण खाऊ पिऊ शकत होतो. आणि काही दूर लावल्याच्या नंतर अजून थोड्या वेळ कुठेतरी थांबा आणि मस्त किती पैसे झाले म्हणून ते बघा. इकडचे साकोलीचे पण कोणी पण असतील त्यांना खूप आठवत असेल की हे वगैरे लावायसाठी येत होते. मी कोणाकोणाच्या घरी लावायला ज्योती जात होती ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. हो गाईज, माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जेवण किती पण चप्पल असेल तरी पण त्याला आई बाबाची चप्पल, बाबाची चप्पल घालायची असते. हो ना दादू, कसं चालते चालून दाखव बरं. अशो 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 चालते. बापरे, अच्छा हाचत देते दादू. दाखव तिला तीत किती आले. ई टंग दाखव बरं दादूची. अरे बापरे दादू, आईज आईज दाखव. अयांश, इकडे बघ मम्माकडे, आईज दाखव. हेअर अयांशचे नाही दाखवायचे आहे, मूड राजी आहे हो ना अयांश. जेव्हा मूड असला की तेव्हाच दाखवतो, नाही तर नाही दाखवत माझ्या अयांशू. मम्माचा लाड येतोय तुला. छकाली छकाली होत आहे ना, मग हसतो गदू दादा. का तू गदू दादा. आईसोबत अयांश नैवेद्य देव देव. गाय खूपच लाडक्या झाल्या. आता त्या म्हशी पण गेल्या घरासमोर, त्यांच्यासाठी पण. कुठे गेल्या म्हशी? तिकडे गेल्या. त्याच्यासाठी तो अंदर येऊन नाही राहिला माझ्या पोरगा. चल बापा गदाड्या, चला. किती वेळ बाहेर राहू आपण? बघा बघा कसं रडतो बघा. असं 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 राग येऊन जातो अयांशला, असं राग येते. अरे बापा, <laughs> अशा पडतो, अशा पडतो, कशा पडायला पडावाला काय अयांश. नाही जाऊ तिकडे, तिकडे चिकन जागा ये, डबा घुसरून जाशील. इकडे ये, येऊन जा, ये ये. जीवती लावायसाठी यांचे मामा येतात, ते यायचेच आहेत. आम्ही त्यांचीच वेट करत आहोत की केव्हा येतील बा म्हणून. अयांशची इकडे छान अशी मस्ती सुरू आहे. ए बदमाश, इकडे ये. बघा माझी चप्पल घेऊन आला. कुठे जाऊ आपण चप्पल घालून? तिकडे जाऊ फिरायला न. तुझी चप्पल कुठे आहे? तिकडे आहे, पण आणू नको आता, नाही जायचं आहे आता, फक्त सकाळच झाली आहे. हां हां, ये ये, जाऊन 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 ये. बापरे, मोठा रागच येऊन जाते बाबा माझ्या दादूला. हां, नाही जाऊ, नाही जाऊ, नाही जाऊ, नाही जाऊ. हा, जाऊन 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 ये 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 बापा बापा बापा, येऊन जा, येऊन जा. अच्छा नौटंकीच करून देते दादू माझ्या. बघ बघ, आता पडशील, आता पडशील. ते किती छी झाली आहे बिटू चप्पल, हात नाही लावू. थांब बरं, मार पाहिजे रे, मार पाहिजे का? आणि आधी आम्ही जीवती लावायला जातो तर खूप सारे पैसे होते, ते हे मी तुम्हाला सांगितलीच आहे. तर ते काही अंतरावर लावायचं घरी आणि मग त्याच्यानंतर मस्त पैसे मोजत बसायचे का किती पैसे झालेत बा आम्हाला म्हणून. आणि दुकान वगैरे दिसला, किराणा दुकान किंवा एखादं हॉटेल वगैरे, तर तिथं पैसे घेऊन जायचं आणि खात बसायचं. मग अजून खाऊन झालं की मग असं आणखी कुठे लावायला जायचं. असं करता करता आम्ही संध्याकाळपर्यंत मस्त जीवती लावत होतो. तेव्हाची खूपच छान मजा होती. आता माझा पोरगा झाला आहे, पण आता इकडे कुठं जीवती लावायला काही जाऊ शकत नाही आणि इकडच्या लोकांना समजते की नाही तर माहीत नाही. नाहीतर आता मी साकोलीला असते तर माझ्या अयांशला नेली असती, मस्त भरपूर सारे पैसे झाले असते. हो ना रे अयांश, आपण गेलो असतो ना दादा? हसून दाखव बरं. <laughs> हो गेलो असतो मी, माझ्या दादूला नेलं असतं. आमच्या मोहल्ल्यात जरी नेलं असतं तरी भरपूर पैसे झाले असते, सगळे ओळखीचे आहेत तर. आणि असे तसेच नाही, मस्त छान नवीन ड्रेस वगैरे घालून आम्ही जीवती लावायसाठी जात होतो. मस्त एका साईडला बॅग पकडा, एका खिशामध्ये ते गोंद पकडा आणि एका खिशामध्ये जीवती पकडा, असे करून मस्त जात होतो. आज लहानपणीचे दिवस आठवत आहेत तर खूपच मजा येऊन राहिली मस्त छान. आताच माझ्या मस्त नाश्ता वगैरे झाला आहे. आईने मला थालीपीठ वगैरे दिलेले होते.
कोणी फोडलं? कोणी फोडलं? आणि इमानदारीनं सांगते अजून मी वे म्हणून. गदाड्या, आई रागवते ना? हा असा दिवा फोडते का कोणी? थांब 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 थांब, तुला पाहिजे मार नाही का आता? मी आईला तुझ्या नाव सांगेन ना, मग आई कशी रागवेल तुला? अरे बापा, अशी रागवेल? हो, दिवा फोडलं म्हणीन. सॉरी कसं म्हणशील मग? हां, असं म्हणायचं. आता हात नाही लावायची. बघा किती छान आईने रांगोळी टाकली. आणि अयांश कसं करते रांगोळीला, अचो अचो पुसून देते, हो की नाही? पुसायचं नाही. हां ना, तू टंग दाखव बरं. अरे बाप्पा, मस्त आज ते मुजरी अजून. हेअर, अयांशचे हेअर कुठे आहे? वाव, दाखव तुझी कटिंग दाखव, किती छान झाली आहे. मागे पलट असा. हां, खाली खाली वाग असं. वा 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 वा, बढिया बढिया. <laughs> हो, तू फोडलं बाबा, दिवा फोडते. अयांशने हा दिवा फोडलो बाप्पा. आई मस्त रागवते तुझा. अच्छा, अरे वा, जीवती लावली की नाही मस्त? हा, इथे बघ, इथे. हो, हे बाबा वे तुला असं गंमत गंमत करतात आणि तू रडतो का? एवढ्या जोरात रडू येतो दादूला, अशी रडू येत आहे.